साहिल ये, तू धरू नको साहिल, इथं मोबाईल धर, मी तुम्हाला लाईव्ह घेतोय. धर, धर, तेवढं तरी कर. लाईव्ह आहे.
जो कुत्री दाखव लाईव्ह, कुत्री दाखव आधी.
काय त्यांचं चालतंय?
कशा कुत्री दाखव.
आपली हाईट पण कमी झालं टाकली. हो रे, वरडायचं तरी कर काम कर.
बायका बघ कशा
पोरगे पोरगे.
प्रॉपर
विवो प्रॉपर येतोय.
काय ना व्हिडिओ
बघू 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 बघू. कॅमेरा खराब झाला पण तुझा.
लावला वाटवलं, लावला वाटवलं.
खाली येतो.
मला लाजा फोन, मला लाजा.
हा याचा पाय एकदम
अरे तो काढत नाही म्हणून जाऊ दे.
खरं म्हणजे करते ना का प्लॅन होता कॅमेरा घ्यायचा
दुरून ठीक होता.
सांगतो नाही
इथं डाव का, इथं डाव का, इथं डाव का, इथून मस्त येईल.
हे बंद.
एक मोबाईल नवीन दुसरा घेऊ.
हो kokankar, बस कर.
धरायचं लाड नाही.
समीर स्माइल.
ये जो असं काही काम कर, पाडी चड्डीला लाव इथं आणि असा उलटा फिरत सगळीकडं.
ते का
लाईव्ह कर, लाईव्ह.
वराडले ना, इथनं खाली जायला लागेल तुला.
इथं रशी टाकून पळायला लागेल.
आपली आपली गांड मार.
तिकडं पण
सगळा राग येतो.
सगळी पोरी दोन्ही तिकडे पण इथं पण.
आपण आला मी एकटाच कुठं हे करू वाजवीत राहू.
वैताग लागला माझ्या.
तवा तवा नऱ्याचा पोर बघ.
नाही तो कुत्र्याला सांभाळतोय तुझा नको तर भलतच केला तर कुत्र्या.
घाला काल करून मी याला पावटेच.
न त्याच्यात आवाज जो मेला कुत्रा जाऊन.
नारायण पोरांना तू धाव नको, नाही तर दोघंच सोडतील तिथे.
दोघ जण खाली फुकट शिव्या खायच्या तर करून काय शिव्या खायच्या ते सांग मला.
तुला धरायची रशी तर ती धर जा. बघ.
हा बघ, आला होता 10,000.
खायला इकडे बघ. हा, तसे.
आज आहे खायला गेली असते आता.
असं मधीच हलवायचं, कोण आला ना वंडायला गेला ना.
हे मिलं मध्ये गॅप किती ठेवलं यार.
हा कोण आहे?
तीन एकत्र आहे.
का पप्पांच्या बाजूचा कोण आहे?
अरे
भेंड्याच्या
काय काय
तो यश.
कधी बघितलं नाही एवढा.
काय झालं?
यश यश गोल्डे.
तेवढा त्याला कधी बघत नाही बोलून.
कोण
कधी
तुला पुरं पाडाय.
अजून एकदा
द्वारात वरच ओढतो परत विषय ते बघ कुठे पोहोचले.
स्टॉप दाखवतोय.
आणि जरा खाली होली सुटली तर स्टॉप वर डायरेक्ट इथे.
जास्त टाइम नाही लावणार याला इथं.
ए धरली तर अशीच धर, हाय अशीच धर.
आणि त्या फुग्यामधून हवा कशी
गावाला नाही तो होली जातो, बाकीचे सल्लागार दाखवीतच नाहीत कोण कोण आहेत.
तुझ्या चेहऱ्यावर ऊन येते कोकणकर.
हाच मेन आहे डाकू सल्ला.
चालक मालक, चॅनलचे चालक मालक,
चॅनलचा चालक मालक बोल बोल त्याच्यात.
बसू दे.
आपल्या चॅनलचे चालक मालक
समीर
Akshay kokankar. नाही ना, अक्षय शेखर उर्फ अक्षय कोकणकर.
थांब जरा. हा दाखव
होय?
बेबे.
रोशन असं बोल त्याच्यात, चॅनलचे चालक मालक बोल. पण नशीब आहे ह्याच्यावर फक्त 369 झाले सबस्क्राईब.
तिथे मग काय झालं? अरे तिथे मग काय झालं? काका म्हणतात बाजूला आले शेड्याला, माणूला बॉल बसत जाईल. शेडा पकडायला चालला जवळ केली.
त्याच्या मानला बांधू, मानला बांधू.
कोण कोण
हा काय वाडकरी तो काय तो वाडकरी.
तोच तो.
काका, हो काका, काका.
थांब बघ, ताटगडी लावलेली आहे पुढं. मांगर अशी वाढीची घर.
एवढ्यात का काढतात ते?
चार भाकऱ्या खाऊन आलाय.
किती?
एक
तू कशाला तर लाईव्ह म्हणजे तुला काहीतरी बोलणार होतो तू.
मम्मी मम्मी
बोल ना.
पकडीच्या
नमस्कार भाऊ, कसे आहेत सगळे? मजेत ना?
चालक मालक दाखव जरा.
चालक मालक रशी वाढत नाही.
चालक मालक.
या होलीला या म्हणावं, जरा माणसं कमी पडतात.
ए साई, ता जरा तो चालतोय ना, त्याच्या जरा मानाला तिथं रशी बांधून ये जा. डायरेक्ट त्याला होलीला वरच बांधतो.
खाली आला नाही भाई.
किती जोर लावले बघ.
आधी नको ओरडू साई, नाव असं धरून ठेव फक्त.
अरे शिव्या घालते.
तर तिथे दाबून ते वाढतात ते वर उचलतात, ते वाढतात.
टाइमपास.
या बघ माया बघ.
ए माया माया ए
ए, ए, दिल्ली सोड, दिल्ली सोड.
जा दिली सोड. हा राणी तुम्ही खाली वाढता ते वर येतात.
आधी नको,
सोड सोड.
आधी नको, नंतर वळा काय ती वर वर उभी राहिली ती.
I love Konkan.
असा
I love Konkan. कोकणात गेला तो त्याच्यावर
ह्या काय झाड पाडतोय?
गेला जो उभी होली.
होता म्हणतो आताच जातो.
त्याचा मुद्दा उभा राहतोय वाटतं. मोबाईल पडला होता आधी. ते काहीतरी झालं वाटतं.
हा
हा नाही, 7 मिनिटाचे झाले. बराबर आहे, काय नाही झालं.
किती बघतायत? 5 जण आणि एक लाईक. ह्या एक लाईक पण तरी आपल्यात लाईक तरी.
असंच ना.
दादा आला असेल ना?
हा काय
दादा, दादा आला असेल ना?
दीपुदा काय माहित आलाय काय?
6 वाजता, 5 वाजता सुटतो ना?
5 का 5:30 ला. हो रे हा महाराज नावाला गेलाय खाली ये.
मधला मधला बघ.
हे जो हे ते कुत्री भांडा तिकडे ते बघ. नरेच्या मधनं शूटिंग काढ.
नरे आणि तो कोण दुसरा
काय हे बघ सो हातभार बघ केवढा आला हे बाबांनी.
तुम्ही?
खेचू बघ, तिकडं जाईल, तिकडं जाईल. आमच्या तर ते जातील करंडेवाडीत, ते जातील तिकडे गौतवाडीत.
हे माया माया नीट माया नीट.
<laughs>
आता बाबाजी उंची आहे, बाबाजी उंची तुरंत
बाबा रशी काढून द्या.
आमचं पडतील बिडतील ए.
4 दिवस कुठे जास्त होतील, कमी होतील.
लफडा नको व्हायला.
एवढा नाही साहिल असता तिथं ना.
मग काय विषय आहे काय?
खाली आणला.
बघ आणला ना तो फॉर्च्युनर आली बघ तिकडनं ती बघ. लाईनीत आले चौकी जणी.
पाकाडी उतरताय.
पाकाड उतरत आहेत.
अरे याला या या बघ काय.
दोघांना बांधीन एकदम.
बघ पाठी माया पायाच्या मधी हो तिकडे कशा पाडायची.
मग वडा
होय होय ते कडे इकडे होते का तिकडे होते?
नाही बरोबर आहे.
पाळले तिकडं म्हणजे
कुठं नाही आपल्या
या बघ बेबी.
हे छेडायला सोडत छेडाच्या पुढे.
ए बेबी सेल सोड.
1 2 3 4 आणि तो 1 5. 1 2 यांचा सहावा आहे.
या भावी बरोबर आहे.
हा हा व्ह्यू बरोबर.
कुठं आलाय?
म्हणजे त्यानं व्हिडिओ चालू ठेवली होता तिथं काय.
हा बोल.
हॅलो.
लागते मग.
पोलीस.
लागते लागते.
तू का सोडलंस?
तू लागते रे,
हा, त्यांनी वाचलं काहीतरी.
कुठे वाजलाय?
खेळता वेळी पण लागते.
काय झालं नाही.
आम्ही खेळायचो ना तेव्हा पण रोज लागायची थंडी.
कुठे वाजलाय सांग, कुठं वाजलाय सांग मला.
ते शेंडे तिथे.
हा हा.
कुठल्या त्या इकडं का चढून बघ जा इकडनं ये.
हा हा हा.
हा, बरं आठवण केलीस मला.
हे आधी तूच अंत तूच.
ह्या मामल्यात आपण पुढे आहेत.
मग काय या?
दोन लाईक आले, तीन.
बघत नाही नव्हती तर.
फोटो बघ.
दीपूदा आताच आला आता बघ.
अरे, तुला काय म्हणायचं आहे? दीपूभाई किधर काय भागकर.
आताच कामावर सुटला तो, 6 वाजून गेले ना, 6-4 झाले.
त्याला ना घरी जाणे फ्रेश होतो. ग्रामपंचायतला हात लावायला लागला.
शिवलायस तू.
कोरोना बिरोना आहे. राणी तिकडे लपड करून आता इथे आता.
इकडे इकडे पत्र्यात वर ना.
दाखवतो त्यांना.
सप्तमी का अजून?
हम्म.
इकडे कॉल आहे म्हणजे मला जून वय झाला.
हा हाय ना, हा बघ, हाय हाय ना एवढा. तेव्हा ता होता ना एवढासा होता बाटका, आणि तो आता एवढा मोठा झालाय तर तिचा एवढाच आहे.
काय त्यांना पैसे भेटतात का याच्यानं लाईव्ह गेलाय?
हा.
हा.
हात दाखव फक्त.
ता बॉयलर आहे आणि ता गावठी आहे.
मी दिसल.
नाही, तो बॉयलर आहे, बॉयलर मासतो लगेच ना.
ह्याची शिफ्ट सरळ होते त्या पाठच्याची.
हा, मग बरोबर आहे, गावठी.
बॉयलर आहे का?
ए घरी जा, हातपाय धुणे.
आणि असं असा चालत जाईल ना तो. ए त्या कोल्हा कसा हे काय तर आपला कोलसुंदा कसा
घरी जा ना, हातपाय धुणे. हे धरून ठेवा.
तरी पण कुठं येतात सगळे आपल्या गावाचे.
काय करतो तो? ए त्याला दे ते टेप ते.
हा, धर बाई तुझी टेप.
तू लावून दे, मला पण लावून दे.
लाईव्ह लाईव्ह आहे ती लिंक पाठवून टाक सगळ्यांना. साई दर्शन की रासाई दर्शन आहे?
आई जाऊ.
कुठं लावतोयस तू एवढी सगळी?
सगळी नाही लावणार.
असा आहे का रांजात गेलाय का?
सगळी काहीतरी नाही.
याला
टाकलं वाटलं तर रासाई चालू झालंय ना मग.
हे आपल्या तर वरनं घ्यायला पाहिजे.
मायला काल हात आलेले, हात दुखत होते.
आपण जायचं.
अरे मगाशी काय बोलले ऐकलं ना, जास्त हात लावायचं नाही. परत आपल्यावरची येईल.
ए, आपला गडी कुठे गेला?
गडी गाण दाखवायला लागला.
हा हा.
स्टाईल पॉवर आहे ना फोटोग्राफर, मग काय गरज नाही आपल्याला. स्टाईल पॉवर कुठं आहे?
कालची व्हिडिओ कसली, कालची व्हिडिओ कसली मस्त झाली.
तो काय ती पुढून हे केलेली नाही कोणी ती भेटली रे. त्या गोण्या टाकली.
ए, तो काढला सरपरी.
मी मी पुढून कशा व्हिडिओ काढू पाठव.
हा नाही, यांनी काढला नाही. बडवा.
रिकाम माणूस व्हिडिओ होय, हे रिकाम माणूस व्हिडिओ
हा बडवा माझा तुला.
हा नाही फुलचट काय हे.
अरे त्याच्या चेहऱ्यापर्यंत आली आणि मी व्हिडिओच बंद केली. एवढा चेहरा दिसतोय.
त्याच्यात आम्ही तर कुठे दिसत नाही, जितूच फक्त एकटा दिसत होता.
असं कुणी म्हटलं नाही त्याच्यात.
तडाम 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 करतो.
ए जितू कसा करतोय? तडाम तडाम तडाम.
कोणी म्हटलं नाही होळीला हात लावायचा नाही म्हणून काय
टाटर रे टाटर टाटर.
दीपू शेड्यावर
ए तिकडे नको.
शेड्यावर बघ, दीपू शेड्यावर गेला.
10 गडी व्हायला लागले.
हा
या बघ, दोन्ही काम एकत्र करतोय.
या बघ तो.
त्या नावाला फक्त धरला नाही रे.
बांबू घाल मागणं.
ए सडा उडलं रे.
आपलं नाही तिकडलं.
वरण घे, वरण घे, वर चढ, वर चढ, अरे वर चढ,
मी कुठं पकडलाय, मी कुठे पकडलाय?
अरे वर चढ,
नको.
अरे पण वर चढला तर ठीक आहे ना. ता न्यू न्यू ट्राय करीत होता,
आरती
ता असा न्यू ट्राय करीत होता, पण गेलं नाही त्याच्यात.
शेडा वडा सांगितलं ते लोक चढायला.
<laughs>
बाबा
शेडा आता तिथंच बांधली आहे का काय माहिती.
ओढली ना तिकडे जाऊ.
पडलं ए, तिकडनं खाली पडला तो एकदम तिकडं.
अंडूच आहे का काय अंडू?
काय
आता बघ, आता बघ.
मग
ते पाचशे दोन शुभम बघ कसे बसले.
दोन्ही शुभम मागे ताड बसले. ए शुभम शुभम ताड बसा.
हा पण पुढचा पण खुला शुभम आहे. बेबी टेन्शन नको घेऊ तू.
हे काय
साहिल इकडे टाक, इकडे टाक अजून खेळा. ए इकडनं कुठं टाकतोय?
हे त्याला पाठी
ए, ह्याला घ्या अजून एक गडी, ताट गडी आहे चांगला.
हाय सोड सोड. ए कॅन्सल करतो बस झालं. झिरो व्ह्यू जर घे.
अरे 7 जण तरी माझं चौकट काफी आहे.
इधर नानू पकड, असा ओली दाखव.
तुम्ही चौघ जण
अरे नाही ते ते व्ह्यूज म्हणजे बघणारच कोण नाही, झिरो झालंय.
सूत गाली देत आहे. एंड करू एंड. हा एंड. एंड आहे. ये दाखवतो. हा काय आहे? एंड आहे ना? कलंड आहे.
लाईव्ह संपलं इथं.
हा.
तर कर.